बातमी आहे काँग्रेसच्या गोटातून. काँग्रेसला चांगले दिवस आल्यास मुख्यमंत्री पद नाना पटोलेंसाठी खेचून आणू असं वक्तव्यच काँग्रेस आमदार Vikas Thackeray यांनी केलंय. मुख्यमंत्री पद न मिळाल्यास ते हिसकावून आणू असं सुद्धा ठाकरे म्हणाले होते. दरम्यान कार्यकर्त्यांची प्रतिक्रिया ही स्वाभाविक असते अशी प्रतिक्रिया ही काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंनी दिली आहे.
अब काँग्रेस के अच्छे दिन आएंगे, काँग्रेस के आमदार चुन के आएंगे तो उसका इनाम भी नाना भाऊ को मिलेगा, नहीं मिलेगा तो छीन के लेंगे दोस्तों विदर्भ वाले. जो मेहनत करेगा उसका इनाम उसे मिलने को ही होना, और लड़ाई लड़ने के लिए भी अपन लोग तैयार रहेंगे, इसमें निश्चिंत रहिए. मगर उसके पहले अपने ज्यादा से ज्यादा आमदार यहाँ पर चुन के लाने की जवाबदारी हमारी है.
अरे विदर्भाला वसंतराव नायकानंतर आणि सुधाकर नायकानंतर 32 वर्ष झाले आजपर्यंत मुख्यमंत्री मिळाला नाही. लहानशी गोष्ट नाही. जेव्हा जेव्हा विदर्भाने भरपूर आमदार या राज्याला दिले तेव्हा तेव्हा राज्यात आपली सरकार आली, काँग्रेसची सत्ता आली. तो तर गांधी परिवार आहे, ज्याचं काम बघतो त्याच्यावरच शिक्का मारतो. आणि विदर्भाची माती तो परिवार विसरल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास मी या ठिकाणी आपल्याला देऊ इच्छितो.
बघा, प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना वाटतं की आपल्या पक्षाचा मुख्यमंत्री व्हावा, हे स्वाभाविक आहे. त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये जो काही निर्णय होईल त्यावेळेस सगळे निवडणुकीच्या नंतर हायकमांड याच्यावर बसून निर्णय घेईल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.